आज महाराष्ट्राच्या समाजसेवेचे, संस्कारांचे आणि मानवतेच्या भावनेचे एक प्रेरणादायी उदाहरण पुण्यात पाहायला मिळाले. नसरापूर येथील माऊली अनाथ आश्रम निराधार सेवा संस्था ट्रस्टमधील साठहून अधिक अनाथ मुलांनी आज पुण्याची सफर करत ऐतिहासिक पुणे शहराचा वारसा प्रत्यक्ष अनुभवला आणि या सहलीचे आयोजन करण्यात आले होते सोपान मोरे फाउंडेशनच्या वतीने. सहलीची सुरुवात झाली पुण्याच्या ग्रामदैवत श्री कसबा गणपतीच्या दर्शनाने. त्यानंतर मुलांनी लाल महालात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास जाणून घेतला. शनिवार वाड्याची भेट देऊन शहराचा ऐतिहासिक वारसा प्रत्यक्ष पाहिला. इतकंच नाही तर शिवाजीनगरच्या एव्हिएशन गॅलरीमध्ये विमानांच्या तंत्रज्ञानाचा प्रवास, लघुपट आणि प्रदर्शनांमधून मुलांनी अत्यंत उत्साहाने अनुभव घेतला आणि पहिल्यांदाच या मुलांनी पुणे मेट्रोच्या प्रवासाचा आनंद लुटला. सहलीचा समारोप झाला पुण्याचे संस्कृती पुरुष पु ल देशपांडे उद्यान, ओकोयामा गार्डन येथे. या संपूर्ण उपक्रमाबद्दल बोलताना सोपान मोरे फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट ऋतुराज मोरे म्हणाले, आम्ही सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी सतत उपक्रम राबवतो. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, थंडीतील स्वेटर वाटप आणि अनाथ मुलांसाठी विशेष सहली. काही दिवसांपूर्वी नवनाथ महाराज लिमण यांच्या अनाथ आश्रमाला भेट दिल्यावर आम्ही या मुलांना पुणे दाखवण्याचा निर्णय घेतला. या उपक्रमात नवनाथ महाराज लिमण यांच्यासह सौरभ कुलकर्णी, अक्षय गायकवाड, युवराज मोरे, शेखर नागापुरे, शुभम शिंदे तसेच पुणे मेट्रो कर्मचाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. सहलीचे आयोजन करण्यात आले होते गेटसेट ट्रॅव्हलच्या सहकार्यानं. आणि विशेष म्हणजे ॲडव्होकेट ऋतुराज मोरे यांनी सांगितले की भविष्यात या अनाथ मुलांसाठी महाराष्ट्राबाहेरील सहल आयोजित करण्याचाही मानस आहे. मानवतेचा संदेश देणारा, समाजाला प्रेरणा देणारा, बालकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा हा उपक्रम आदर्शवत समाजनिर्मितीची दिशा दाखवतो.